नमस्कार सर्वांना. तर आता आम्ही आलो आहे हळदीला नाशिकमध्ये आणि इथं चालू होतं आल्या आल्या हळदीची तयारी करण्याचं काम. माझ्या जाऊबाई थोड्या पुढं आल्या होत्या, त्याच्यामुळे त्या तिथं नवरीला आंघोळ घालण्याची तयारी इथं चालू होती. थोड्या वेळातच आता नवरी इथं येणार आहे आणि संध्याकाळची हळद आहे, पण थोडीशी लवकर चालू केली कारण रात्री खूप उशीर होऊन जातो आणि नंतर मग डी जे पण असतो, परत डान्सची म्हणजे डान्स करायला लागतो सगळ्यांना, त्यामुळे लवकरच कार्यक्रम आवरून घ्यायला लागतो आणि हळदीला खूप वेळ निघून जातो, त्यामुळे लवकरच तयारी लागलो आता.
ए चालूच नव्हता का व्हिडिओ? तर चला, ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो, हळदीचा असा सुंदर असा कार्यक्रम चालू झाला आहे. आणि आता आमच्या नवरीबाई येऊन बसल्या आहे इथं मस्तपैकी त्या कमळाच्या फुलामध्ये आणि आंघोळ घालायचं काम चालू केलेलं आहे. आणि सुरुवात ही अशी छान त्यांच्या आईवडिलांपासून. तर नवरीचे मम्मी पप्पा आता नवरीला आंघोळ घालते आहे, म्हणजे आमच्या नंदाला. तर आमच्या नंदबाई खूप सा लाजाळू आणि खूप साध्या सिंपल आहे, खूप शांत स्वभावाचे आहे, खूप छान. त्यांचं म्हणजे जितकं कौतुक केलं तितकं चांगलंच आहे. आणि प्रत्येकाच्या जीवनात हा खूप क्षण अवघड असतो आईवडिलांचा, का आपली मुलगी आपण एवढी लहानची मोठी करतो आणि ती लोकांच्या घरी जायची आहे. तर आमच्या ताईंना सासर खूप छान मिळालं आहे आणि सगळे माणसं खूप चांगल्या स्वभावाचे असल्यामुळं त्यांना काही त्यांची काळजी नाही आहे. तर हे पण आहे नवरीचे काका काकी. तर हे आहे चार भाऊ आणि चार जावा, म्हणजे चार चुलते नवरीला, तीन चुलते म्हणजे वडील धरून चार. आणि हे माझे सासरे आणि सासू, तर हे पण त्यांच्या चुलताच आहे. तर चला, आंघोळीचा कार्यक्रम असा मस्त चालू आहे आणि मध्ये आमच्या मामांनी एंट्री केली आहे, सांगताय का आमच्या चॅनलला सबस्क्रायबर वगैरे करा. तर सर्वांनी चॅनलला फॉलो वगैरे करा आमच्या, म्हणजे आम्हाला पण पुढे जाता येईल. तर छान अशी कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि आमचे मामा मामी नवरीचे आले आहे त्यांना भाच्याबाईला आंघोळ घालायला. तर खूपच असा आनंदाचा क्षण आहे. तर तुम्ही पण आमच्यासोबत हळदीचा आनंद घ्या.
तर आता नवरीची आंघोळ वगैरे झाली आणि आता हळद लावायचं काम चालू करायचं आहे आपल्याला. तर इथं हळद नाचू राहिले बहीण भाऊ सर्वजण मिळून आणि छान अशी सगळ्यांनी मस्तपैकी पिवळे कलरचे कपडे घातलेले आहे आणि मस्त नवरीच्या बहिणी, नवरीचे भाऊ, छोटा भाऊ, मोठा भाऊ सर्व असे हळद नाचवत आहे. कारण हळद लावण्याच्या आधी ती नाचवली जाते, त्यामुळं सर्वजण हळदीचा असा मस्त आनंद लुटू राहिले. आणि बघा नवरीचे मामा पण छान असे डान्स करू राहिले. तिथं ते थोडंसं वाद्य वाजत होतं, त्यामुळे मला आवाज घेता नाही आला आणि खूप कल्ला पण होता. तर नवरीचे मामा मी पण छान दिसू राहिले. आणि चला,
तर नवरीची आंघोळ वगैरे झाली, हळद नाचवली सर्वांनी, बहीण भावांनी सर्वांनी. आणि आता लागले नवरीला हळद लावण्याचा कार्यक्रम चालू झाला.
आणि हळद लावण्याच्या आधी थोडंसं ओवाळून घेत्या आणि मा टीका वगैरे लावून मग हळद लावण्याचं काम चालू झालं आहे. तर बघा सर्व गर्दी धावपळ, लग्न घर म्हटलं का खूपच कामं असतात आणि प्रत्येकाला हौस पण करायची राहते आणि कामं पण भरपूर राहतात. तर या आता आमच्या मोठ्या आत्या म्हणजे आमच्या नवरीबाईच्या मोठ्या काकूबाई, तर ह्या पण आता आल्या हळद लावायला. नवरीची मम्मी, सर्व जणींना त्यांनी मानपान दिला, छानपैकी असा कार्यक्रम झाला. आणि खरं सांगू का, लग्न घर असं असतं का जावा भावाशिवाय मजा नसते आणि सर्वेच लागत्या, म्हाताऱ्या माणसाशिवाय पण मजा नसते. म्हातारा माणूस नस नसला तर लग्न घर वाटतच नाही, कारण ते आपल्याला चार गोष्टी चांगल्या समजून सांगत्या, गाणे म्हणत्या, सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे म्हातारा माणूस तर पहिलेच लग्न घरी. तर अजून काय पूर्ण कार्यक्रम झाला नाही आहे, बाकी आहे. पण भक्तीला भूक लागली होती, मग मी तिला जेवण करायला घेऊन आले होते. आणि इथं चालला होता स्वयंपाक, पुरी भाजी राईस मस्त असा आज पण छान मेनू होता. तर सर्व आचाऱ्यांना दिलं होतं, कारण आपण जर घरी सगळं करत बसलो तर आपल्याला लग्नाचा आनंद घेता येत नाही. त्यामुळं त्यांनी सर्व आचाऱ्यांना देऊन टाकलं. त्या बाया सर्व भांडे वगैरे सगळं आवरून द्यायच्या, स्वयंपाक वगैरे वाढून पण द्यायच्या, त्याच्यामुळे काही टेन्शन.
तर भक्तीला वाढून आणला आणि भक्ती आणि गायत्री बसली जेवायला, कारण छोट्या मुलांना कार्यक्रम होईपर्यंत वेळ दम राहत नाही, त्यांना भूक लागून जाते आणि वेळेवर जेवण केलं लहान मुलांनी तर चांगलं असतं. आणि आता बघा अशी गर्दी चालली आहे. तर अवधूतचे पप्पा पण आता जेवायला बसले होते, तर मग म्हटलं चला जेवणाची पण व्हिडिओ काढू. मस्त कोशिंबीर, पायनॅपल शिरा, पुरी भाजी, राईस, वरण, मस्त असा मेनू होता. आणि इथं सर्व बायांची गर्दी झाली होती, तर मग मी आले त्यांचा व्हिडिओ काढ. तर आम्ही दोघांनी पण हळद लावली होती, तर मग कोणीतरी आमचा व्हिडिओ काढला आणि त्याच्यानंतर मग मी तो व्हिडिओ याच्यामध्ये टाकून दिला. तर आम्ही बघा अवधूत, मी, अवधूतचे पप्पा, आम्ही तिघांनी मस्तपैकी फोटोशूट केले. आणि सर्वांचे पण व्हिडिओ आहे, पण जेवढे माझ्याकडे होते शक्य आहे मी तेवढे याच्यामध्ये टाकलेले आहे. तर आता हळद वगैरे लावली आणि आता आहे वाण घ्यायचं काम चालू आहे. का वाण म्हणजे नवरीच्या पदराआड आपल्या पदराआड ते वाण लपून देता आणि मग आपण नाव घ्यायचं पाच सुवासिनींनी. तर या सगळ्या बाया नाव घेत होत्या आणि त्याचा त्या आजीन त्या मस्तपैकी असं गाणं म्हणत होत्या. माझी सासूबाई भक्ती तिथं बसलेली होती. आणि त्याच्यानंतर मग ज्या राहिलेल्या पाहुणे मंडळींना पण जेवण करायचं होतं, कारण जेवणाला परत उशीर होऊन जातो आणि आम्हाला पण सगळ्यांना जेवण करायचं होतं. तर तुम्ही पण चला या आमच्यासोबत हळदीची मजा घ्यायला.
तर आता चालू होतं सुवासनी सर्व ओटी भरायचं काम. आता प्रत्येक सुवासिनी येऊन ताईंची ओटी भरणार होत्या आणि त्यांना मंडोळ्या वगैरे सर्व बांधलं, बाशिंग त्यांचं जे आहे ते सगळं झालेलं आहे कार्यक्रम. आणि आता च कार्यक्रमाची सांगता होत आहे, शेवट आहे. तर बघा ह्या माझ्या जाऊबाई छान दिसू राहिल्या ना. आणि आम्ही त्यांची ओटी वगैरे भरले. त्याच्यानंतर आम्हाला करायचं होतं जेवण. आणि नाशिक शहर असल्यामुळं तिथं जास्त वेळ डी जे वगैरे चालत नाही, त्यामुळं डी डी जे दहा वाजता बंद होणार होता. तर सर्वजण उत्सुक होते का थोडं थोडं डान्स करायचा हळदीच्या दिवशी, कारण नवऱ्याबाईला पण आज डान्स करवायचा आहे, त्याच्यामुळं सर्वांनी मस्त एन्जॉय घ्यायचा आहे. तर आम्ही सगळ्यांनी त्यांच्या ओट्या वगैरे भरून आणि जेवणाचा नंतर आनंद घेतला. आणि ते जेवणानंतर लगेच बघा भक्ती कशी मस्ती करून राहिली. जेवणानंतर छोटासा एक कार्यक्रम झाला त्यांच्या भाऊ बहिणींचा, फुलांचा त्यांनी खूप छान असा वर्षाव केला, तो मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवते, बघत राहा. तर चला आता व्हिडिओचा आहे हा शेवटचा भाग. आणि मस्तपैकी असा फुलांचा ताईंवर वर्षाव झाला आणि ताई बघा किती खुश दिसू राहिल्या आणि छान दिसताय ना आमच्या ताई. तर खूप असा मस्त हळदीचा कार्यक्रम झाला. तरी मी जास्त जास्त पण व्हिडिओ नाही काढली, जितके आहे शक्य तितकेच काढली, नाही तर अजूनच खूप मोठी व्हिडिओ झाली असती. तर या सर्वांनी मस्त जेवण करायला आणि आता इथंच व्हिडिओचे एंड करते. पुन्हा भेटेल नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर नक्कीच करा. बाय बाय तुम्हा सर्वांना.